तर ही जी मागणी आहे ही रास्त मागणी आहे आणि खरं म्हटलं तर अनेक वर्षापासून जर याचा फॉलोअप घेतला असता तर आजपर्यंत त्याचा रिझल्ट देखील आला असता. परंतु मला वाटतं साधा प्रस्ताव देखील या रेल्वेचा केंद्रीय मंत्रालयाकडे आहे का मला माहीत नाही, पण मी याची या अधिवेशनामध्ये माहिती घेईन आणि तसा प्रस्ताव देखील मी सादर करेन. कारण आज वाडा, जव्हार, विक्रमगड आपण इकडचा विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणात आमच्या आदिवासी समाज राहतो आणि ह्या समाजाची जर प्रगती करायची असेल खऱ्या अर्थाने तर डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे आणि डेव्हलपमेंट व्हायची असेल तर रेल्वेची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जो आपण विषय काढला, मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो की येत्या अधिवेशनापासून तर जोपर्यंत मी खासदार आहे, माझा नक्की प्रयत्न असेल की या 5 वर्षात ही रेल्वे यावी. जरी पुढं मागे असला तरी मी प्रत्येक महिन्याला 2 महिन्याला आपल्याला मी सगळी माहिती देखील देत जाईल. तर मी जे रेल्वे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाशी माझा कशा प्रकारे पत्रव्यवहार चालू आहे, मी कशा प्रकारे पाठपुरावा करतो याची सगळी माहिती देईन. आणि खास करून आज मी जेव्हा इथं आलो, येताना भिवंडी वाडा वाडा मनोर रस्त्याची अवस्था बघितली, अतिशय वाईट दुरावस्था झालेली आहे. खरं म्हटलं तर सरकारचा नाकर्तेपणा म्हणा, नेत्यांची काम करण्याची इच्छाशक्ती नाही आणि या सगळ्या गोष्टीमुळं असे सगळे प्रश्न उद्भवतात, निर्माण होतात. आज इथं पाहिलं असेल, खरं म्हटलं तर इथं रस्त्याची आवश्यकता आहे, इथं आरोग्याचा जो विषय आहे हॉस्पिटलचा, अनेक लोकांनी तो विषय मांडला, एवढी दुरावस्था आहे. आज ह्या ठिकाणी जी हॉस्पिटलची आवश्यकता आहे, तर आपण पाहिलं असेल वाडा तालुक्यात माझ्या तरी अंदाजानुसार कमीत कमी 60 ते 70% आदिवासी समाज आहे आणि 90%पेक्षा जास्त मध्यमवर्गीय लोक इथं राहतात. म्हणजे गरिबी आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत आणि अशा परिस्थितीत या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा ह्या उपलब्ध नाही आहेत. मी आज तसं त्यांना पत्र देणार आहे आणि संबंधित जिल्हा परिषद, कलेक्टर यांना देखील मी पत्र देणार आहे की ज्या ज्या आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये ज्या ज्या औषधांची, ज्या ज्या इंजेक्शनाची, स्नेक बाईटचा विषय असेल किंवा जे काय विषय पावसाळ्यात होतात, विंचूचा विषय असेल, हे सगळे इंजेक्शन असणे आणि हिवताप असेल, जे जे पावसाळ्यात आजार लागतात ह्या आजारांची सगळी औषधं उपलब्ध असणं गरजेचं आहे. तरीसुद्धा मी आता त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, त्यांना देखील पत्र देणार आहे. जिल्हा परिषद सीओ आणि कलेक्टर ऑफिस आणि महाराष्ट्राचं जे हे आहे आरोग्य मंत्रालय त्यांच्याशी देखील मी पत्रव्यवहार करणार आहे, कारण ह्या सगळ्या सुविधा या तालुक्यासाठी आवश्यक आहे. खरं म्हटलं तर एवढ्या वर्षानंतर मी पहिल्यांदा बघतो एवढा दुर्लक्षित हा भाग आहे. इकडं खूप काही डेव्हलपमेंट करू शकतो. आदिवासी बहुल भाग आहे, शासनाच्या अनेक योजना आहेत. आज शासनाचा जर तुम्ही निधी पाहिला तर काही हजार करोड हे वर्षाला आदिवासी भागासाठी येत असतात, परंतु त्या योजना त्याचा लाभ हे सर्वसामान्य माणसाला मिळत नाही. माझा तोच प्रयत्न असणार आहे की या सगळ्या योजना आपण सर्व पत्रकार मंडळी आहात, इथले प्रमुख नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, सगळ्यांना सोबत घेऊन कशा प्रकारे या योजना सर्वसामान्यांपर्यंत आपला पोहोचवता येतील याचा आपला अभ्यास करायचा आहे. आणि हे सगळं रेल्वेचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, हॉस्पिटलचा विषय आहे. अजून मी शाळा देखील बघितल्या नाही, कारण खरं म्हटलं तर डेव्हलपमेंट कशाला बोलतात? आज शासन हे जेवणाचं म्हणजे ते धान्याचं किट फ्री देतो, हे फ्री देतो, ते फ्री देतो. माझं म्हणणं आहे याच्यापेक्षा जर खऱ्या अर्थानं या तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं भविष्य तुम्हाला घडवायचं असेल तर सगळ्या मुलामुलींना शाळेची फी माफ करा, शिक्षण हे फ्री ठेवा. त्यांच्या आरोग्यासाठी सगळीकडं शासकीय रुग्णालय नाही, प्रायव्हेटमध्ये सुद्धा त्यांना आरोग्य, त्यांना उपचार हे फ्री ठेवा. कारण जेव्हा ही मुलं शिकतील, त्यांचं आरोग्य चांगलं असेल तेव्हा उद्याचं भविष्य घडू शकेल. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींकडं तुम्ही सगळी पत्रकार मंडळी आहात. मी तुम्हाला मी एवढं सांगेन की प्रत्येक 15-20 दिवसात मी वाडा तालुक्यात असेल, तर प्रत्येक वेळेस तुम्ही देखील ह्या तालुक्यात काय काय समस्या आहेत, कसा कसे कुठले कुठले प्रश्न हाताळले जातात याची माहिती मला देत जा. मी त्वरित संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करत जाईल आणि त्याच्यातून आपण आता MSCBचा देखील विषय झाला, ते एक महिला तुम्ही पाहिली असेल की तिचं म्हणणं काय, एक दुकान आहे फोटोग्राफीचं आणि त्या दुकानातून तिला 1,20,000 फाईन आल्यानंतर ती कशी बदलेल? तर संबंधित अधिकाऱ्याला काय सूचना करायच्या त्या मी केलेल्या आहेत. अशा प्रकारच्या सगळ्या ज्या प्रत्येक विषय असतील हे विषय आपण सगळे मिळून प्रामाणिकपणे प्रयत्न करूया आणि सगळ्यांनी प्रयत्न केले तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. मी माझा तालुका पाहिला, पूर्वीचा 40 वर्षापूर्वीचा तालुका पाहिला, 20 वर्षापूर्वीचा पाहिला आणि आत्ताचं पाहिला, जी डेव्हलपमेंट झालेली आहे आणि इथं जे काय चांगल्यात चांगली डेव्हलपमेंट येईल, सेंट्रल गव्हर्नमेंटचे कुठले असे प्रोजेक्ट असतील ज्याच्याने इथं रोजगार निर्माण होईल, असा कुठला एक प्रोजेक्ट इथं आलेला नाही की ज्याच्यातून कमीत कमी चांगला रोजगार निर्माण होईल. तर अशा प्रकारचे प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचे आहेत. मी प्रामाणिकपणे सांगतो, मला तुम्ही फक्त सूचना करा, कारण शेवटी बघा सगळ्याच गोष्टी मी सगळीचकडे पोहोचू शकणार नाही, परंतु आपण सगळेजण तिथं पोहोचणार आहात. कुठल्याही या तालुक्यात तर मी एवढंच सांगतो, ज्या गावात रस्ता नसेल, ज्या गावात वीज नसेल, ती मला माहिती द्या. मी त्वरित रस्त्याचा आणि जो विजेचा प्रश्न आहे हे त्वरित आपण करून देऊ. बरं, पाण्याचा देखील काही प्रश्न असेल ते देखील विषय आपण प्राधान्याने हाताळू आणि जास्तीत जास्त सगळे विषय सोडवण्याचा प्रयत्न करू म्हणण्यापेक्षा आपण सगळे मिळून सोडवू एवढा मला विश्वास आहे.